पूजेनं नवऱ्याला जाऊ दिलं नाही, आडवी पडली नवऱ्याच्या, अजिबात जायचं नाही म्हणली बापाकडं. तिला काय वाटलं माझ्या बापाकडं कोण जायचं नाही. पट्ट्या निघालो बघा, दोघे दोघं निघालो. बापाला घेऊन आले शेवट अजिबात माघारी येत नाही. बाद झाला तिचा नखरा. अहो सारखं उठलं का तुम्हाला सांगतो हाणतंय काय तर करतंय, पेसाळ्यागत करतंय, कुठवर त्याला गप बसायचं. म्हणून म्हणलं आज डायरेक्ट टेंभुर्णीला जायचं. आज सुद्धा खाल्लं नाही बघा, नाश्ता करायला तर कुठं तर लवकर काम उरकून आज निघालो बघा. गाडीत टाकून घेऊनच यायचं. बाद झाली नाटकं. किती दिवस तिथं हे करायचं सांगा बरं. कार्यक्रम आहे तुम्हाला सांगतो पुढे एक, ते कार्यक्रम करून आज टेंभुर्णीला जाणार म्हणजे जाणार. कार्यक्रम पण त्याच भागात आहे, म्हणजे कार्यक्रम पण होतोय आणि सगळंच होतोय बघा. दोन्ही पण कामं एका ह्याच्यात होती ती. आज घरी जाऊन का 11 वाजू देतात जायला, पण आज घरी जाऊन त्या बापा संग बोलून आई संग बोलून सगळं कारस्थान तिचं सांगून घेऊनच येणार. त्यांची हाजरीचं पैसे भरणार पाटिया, पण त्यांना इथं घेऊन येणार. लेकीचं कसं कसं आहे काय सगळं धावणार इथं. थांबू वाटलं ठेवा इथं, नीट राहायचं असलं तर त्यांना सरळ सांगणार आहे, नसेल तर घेऊन जावा. डोक्याला नुसतं टेन्शन दिलंय मायदाळ. किती हे करायचं नुसतं, माणसाला त्रास किती द्यायचा, दुसरी कामं नसल्यागत. आबालाच घेऊन जाणार होतो आज, गडी का लावायचं होतं जनावराला म्हणलं, पण तिनं आबाला जाऊ दिलं नाही म्हणून बघा <coughs> आज निघालोय बघा. कार्यक्रम ही सगळं करायचं, 4-5च्या दरम्यान तिथं जायचं. 3 वाजताचा कार्यक्रम आहे. मग 3 वाजता झाला कार्यक्रम का सरळ बघा तुम्हाला सांगतो तिकडं जायचं. बिचारी नुसतं अन्न सुद्धा खाऊ देण्यात झाले. रात्री तुम्हाला सांगतो महादेवाला आली दुसऱ्या संग, आणि आमच्या उरक उरक पोरासनी कुठं काय घेतीये काय तसलं पोंग वाजवायचं, कुठं बाहुली, कुठं बॉल. पोरी हसते देत ना शाळेला चालली तुम्हाला सांगतो. त्यांचं म्हणजे हे इकडं कुठं जायला तिकडे ह्यांचं हिडिओ चालू जायचं. आता आपलं उद्योगच ते म्हणल्यानंतर आणि सासरा कॅमेरा जर धरला हसत बसती ती, राव राव ती गावठी पूनमची, ती गावठी पूनमची. आता काय करायचं, आपला उद्योगच ती झाला या. चांदणी हॉटेल नाजरा आला बघा, त्यांचं प्रमोशन घेतलंय. ओ चलतो की. ओ नमस्कार, बोला की.
नमस्ते नमस्ते. झालं ना जेवण?
ओ जेवण चालू आहे, कार्यक्रम आहे एका ठिकाणी निघालोय.
Hello hello hello.
Hello.
हा, येतोय का आवाज? होल्ड झाला माझ्याकडून, बटन बदल गाडीचं.
बरोबर.
हा, बोला.
टाकलाय परत दुसरं तुम्हाला व्हिडिओ पाठवले की दोन.
दोन टाकले की, एक राहिलाय तेवढा. आता एक टाकतोय, पण सलग सारखं टाकून नाही उपयोग.
मला टॅग करून टाका हो तुम्ही. मला टॅग करत नाही, त्यामुळे सगळा घोळ होतो.
नाही, टॅग करून टाकला की तुम्हाला. पहिलाच तेवढा टॅग केला नाही, दुसरा व्हिडिओ टॅग करून टाकला की.
हा, दुसरा टाकलाय टॅग करून, मग पहिला व्हिडिओ टाकलाय, आता तुम्हाला दोन पाठवले तुम्ही.
मग अजून दोन टाकू काय?
हा, दोन टाका, आता एक टाका की माझ्यासाठी तेवढा.
ओके.
पहिला टॅगच केला नाही.
चालू घे, काय तुमच्यासाठी काय पण राव.
आणि चटणी चांगली आहे बरं का भाऊ.
चांगली आहे.
एक नंबर चटणी आहे.
चटणी एक नंबर आहे ना?
चटणी बरोबर मला बोलायचं चटणीबद्दल.
हो हो
पण नियोजन लावतो, कारण रात्री बनवलं तुम्ही रस्सा.
हो.
त्याला काम कारण छान रस्सा वाटला.
आयला म्हणलं मालकाचा फोन कसं काय आला नाही, चटणी म्हणलं आपली खराब बिराब आहे काय म्हणलं.
नाही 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 नाही. चटणी चांगली आहे, एक नंबर आहे. आम्हाला पण वाटत होतं ते काळं दिसते, त्यामुळे ते रस्सा काळा होतं की ते काय, तसं काय झालं नाही.
नाही नाही, रस्सा आपलं मसाला काळा दिसतोय पर त्याचा रस्सा लालच होतोय आणि एकदम चविष्ट लागतंय अजून. गिरायकाला झणझणीत म्हणलं तर झणझणीत भेटतंय ती.
हम्म. तर ठीक आहे, काय करा, टॅग करून टाका तेवढं दोन.
हो.
आणि मसाल्यात मी काय करतो माहिती आहे का, वस्ता सगळं अजून एकदा चर्चा करतो. आज पण बनवायला लावले त्याला तुमच्याच मसाल्यात.
होय, काय नाही, तुमचं टेस्ट घ्या अगोदर आणि पुन्हा सांगा आम्हाला एकदम, मग एकदमच तुम्हाला 10-20 किलो देऊ.
हा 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 ठीक आहे, ठीक आहे.
चालतंय, काय अडचण नाही. टाकतो, एक दोन दिवसात टाकतो व्हिडिओ.
टाका टाका टाका.
सलग टाकल्यानंतर काय होतंय ते सलग एकदम होते. हो, टाकतो, अजून दोन टाकतो, किती टेन्शन घेऊ नका.
चालतं चालतं, ठीक आहे.
हा हा चालतंय.
टॅग करून टाका पण.
हो, टॅग करून टाकते. त्या दिवसा व्हिडिओ टॅग करून टाकला की तुमच्या त्या मॅनेजरला फोन करून सांगितलं टॅग केले म्हणून.
होय होय होय, ठीक आहे.
चालतंय, काय नाही, अजून असलं तर बघा एक दोन हॉटेलचं.
हा, देतो तुम्हाला, देतो मसाल्याचं लावून देतो. पण ह्याचं ते आहे का कशाचं?
नाही, दोन्ही मसाल्याचं बिन द्या आणि व्हिडिओचं बिन करू.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हो, चालतंय. तुमच्यामुळे माझा तेवढाच राव, गरीब माणूस आहे.
अहो, गरीब म्हणजे आपला पाहुणा आहे, त्याला काय झालं? गरीब काय, पाहुणा गरीब असतो का आता?
बरं बरं, चालतंय, असू द्या, करा तुम्ही, मी करतो तुम्हाला सहकार्य, तुम्ही करा मला.
करूया करूया करूया, सगळे मिळून करूया.
हो हो, चालतंय, काय अडचण नाही.
ओके.
ओके, धन्यवाद. हा, तर मित्रांनो, हे होतं बघा चांदणी हॉटेलचे मालक. 2 एकरात हॉटेल आहे त्यांचं. शाकाहारी वेगळा आहे, मांसाहारी वेगळा आहे. तुम्ही पण अवश्य ही करा. तुम्हाला सांगतो, लय भारी मालक आहे आणि अभिमानानं सांगतो, आपली चटणी त्या हॉटेलला गेली. 5 किलो त्यांनी चटणी घेतली होती सॅम्पलसाठी. मग आता त्यांनी काल रस्सा करून बघितलाय, झणझणीत झाला एकदम, मसाला बेसाला एकदम टेस्टी आहे. मालकानं आवर्जून फोन करून सांगितलं यार. मग तुम्हाला पण कोणाला चटणी मागवायची असली तर कुठले तुमच्या हॉटेलला कुठलेही असले तर आम्ही व्यवस्थित रेट प्रमाण देऊ. होलसेल हॉटेलला म्हणलं तर होलसेल रेट प्रमाण देऊ.
5 किलो चटणीचा रेट असाच दिला आपला 700 रुपये.
हा, 700 रुपये किलो दिलंय. आता पण त्यांना 20-20 किलो या पुढे घेतलं का होलसेल रेटनं द्यायचा.
होलसेल रेटनं देणार आहे.
तर मसाला खरंच बरं का आपला एक नंबर आहे. लोक अजूनही एकाही माणसानं नाव ठेवलं नाही ते.
तुमचा मसाला खराब आहे म्हणलं नाही.
कारण त्या पाठीमागचं एक कारण आहे, माझ्या बायकोचं कष्ट लय आहे. खरं अभिमानानं सांगतो, तिचं कष्ट लय आहे, अफाट कष्ट आहे.
माझं कष्ट दिसत नाही, मी काम पण करते आणि मी सगळीकडे टापटीपीत असते.
हा.
माझं असं नाही काम करायचं नाही, निवांत बसायचं आणि काम उगं दाखवाय पुरतं करायचं, कुठं जायचं नाही. माझं समधीकडे टापटीपीत असतं, त्यामुळे लोकांना वाटतं हिंडती फिरती हिंडती फिरती, पण माझं सगळं काम आवरून घरचं मी जात असते.
मग काय.
हिंडती फिरती म्हणजे काही मोकळं फिरत नाही मी.
नाही, कसं आहे काम.
कामानिमित्त जावं लागतंय, व्हिडिओचं प्रमोशन आपल्याला अभिमानानं बोलवते ती.
लोक बोल, अरे तुम्ही बघितले, लोक बोलवते ती, आवर्जून लोक बोलवते, फोन करून लोक बोलवते ती.
काही ठिकाणी पैसे भेटतात म्हणून जावं लागतं, काही ठिकाणी माणुसकी म्हणून जावं लागतं.
हा, माणुसकी म्हणून. आता आजचा जे कार्यक्रम आहे त्याला काय पैसे प्रमोशन नाही, पैसे काय नाही, तर त्या ताईंचं वास्तुक शांतीचं आमंत्रण आहे आणि सगळे रजिस्टार तिथं येणार आहे ती.
प्रमोशन ही काही नाही, आम्ही इंस्टाला स्टोरी टाकली बघा ती पत्रिकेची, ती रजिस्टार येणार आहे तिथं.
हा, मग आम्हाला कसं आहे, सगळा पैसा पैसा म्हणून बिन आम्ही पैशाला बिन जास्त किंमत देत नाही. एखादाच असेल तर त्यांच्या ह्याला पिन जातो, तुम्हाला सांगतो. <coughs> त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांची पण शोभा वाढवतो, त्यांना पण भारी वाटतं, आपल्याला पण नवीन माणसं भेटले का भारी वाटतं बघा. तर आलोय बघा इथं जोडीदारा इथं आता साडी अजून हिला साडी घातली नाही बघा, साधी साडी आहे.
साडी घातली नाही म्हणजे त्या बीडच्या ताईने साड्या पाठवल्या त्यांना, त्या मागच्या वेळेसच कार्यक्रमाला मी घालावं म्हणून वाटत होतं,
त्या ताईनं फ्री मध्ये साड्या पाठवल्या त्या,
मग घालायचं कार्यक्रम मग ह्यांनी म्हणलं त्यांनी एवढ्या आवर्जून पाठवल्या त्या. पण 2 दिवस आम्ही आधीच म्हणजे रात्रीच न्यायचं, पण लय उशीर झाला त्यामुळे नाही
मग ब्लाऊज शिवाय टाकलं होतं आणि ब्लाऊजला पण काय पैसे नाही, तर आपल्या मित्राची बायको फ्री मध्ये शिवून देते बघा.
म्हणलं देते तुमचं पण पोट पाणी आहे तर नाही, मग 3000 द्या 4000 म्हणजे कुचक्यावाले बोलायला लागली.
हा,
म्हणलं द्यायचं तरी थोडंफार, हॉल हे त्यांनी बाहेरनं केलाय त्याचं पैसे तेवढं द्यायचं.
मग काय कुठे गेले अजून, कोणाला फोन लाव बरं, इथं घरी आलोय बरं. कुणीकडे गेला आबा?
हाय ते का
लोक कुठं आहे लोक? ये गेला का बाहेर म्हणा आलोय. हाय का गाडी? मग जा जा, उतर, तुझं काम कर, उतर पाटणारी. दार डाकला, दरवाजा टाकला.
तुमचा रुमाल
आणो तू थांब इथं. ए तिला नाही जा.
नको याच्या.
चहा नको, चहा नको, जेवण नाही लागा अजून. मित्रांनो अजून जेवण नाही बघा माझं. मित्र म्हणतोय चहा पितोय का? बोल की. बस येतोय ना, चल की, चल घेऊ जाऊन.
नाही हो, कशाला कशाला
हा
ते आळूस आला खालच्या नजर पडलो आहे.
अरे का मी पण बाळा गेलो, अंग दुखलं का, रात्री झोप झाली माझी जरा.
लय लय कटाळा आला, काय माझं टुकूर हाणले.
अरे प्रवास म्हणल्यानंतर दुखत जरा.
लय नव, अरे झोपच नाही आपली झाली रे पाहिजे. ती गाडीत किती झोप घ्यायची?
गाडीच किती रात्रीच गेलो.
ही इकडून खुरखुर हा झालतंय, इकडून खुरखुर वाटते, झोपला गाडीत नाही लागत.
पाणी नका म्हणा, दोन आलोय.
पाणी नको, दुसरंच काय तर आण.
आता बरं, आता आणलंय, आता काय आणलंय आता एवढं कष्टानं, वहिनीने एवढं कष्टानं पाणी आणलंय,
होय.
पाणी आता गाडीत तुम्हाला उतरू वाटेना खाली.
तयार करून आणलंय हो पाणी.
हा, पाणी
अहो पाहुणे रस बीस करायचं काय तर मटन बिटन करायचं.
होय.
रस करायला आमचा उसाचा गाणं नाही की. केला असता. ऊस बी नाही रानात.
हे लागा ऊस लाव लागा 2-4 एकर लागा.
होय. आता लावायचं की आता ह्या वर्षी, ह्या वर्षी होल एक पाडायचं आहे.
काय लागा पाहुणे अशी आली म्हणजे टेन्शन नसतंय.
एक धाडस करून एक होल एक बारका घेऊन ती 300 फूट हाणायचा आहे.
होय तर मित्रांनो चला आम्ही निघालो आता कार्यक्रमाला आणि आज आवर्जून आबाच्या सासरवाडीत जाणार आहे. काय असेल ती फैसला करूनच येणार, तुम्हाला धावणार सुद्धा.